मी रवि वसंत सोनार यानिमित्त एक मराठीचा अभंग आपणासमोर सादर करतो. कवितेचं नावच आहे मराठीचा अभंग. मराठीचा अभंग. किती रे वंदावे, किती रे पुजावे, किती रे वंदावे, किती रे पुजावे, किती प्रेम द्यावे मराठीला, किती प्रेम द्यावे मराठीला. जपली मनात रुजली जनात, जपली मनात रुजली जनात, कणान कणात मराठीच, कणान कणात मराठीच. अनमोल ठेवा साऱ्यासच हेवा, अनमोल ठेवा साऱ्यासच हेवा, सारस्वता मेवा मराठीचा, सारस्वता मेवा मराठीचा. ज्ञानाचा हा पाट सरळच वाट, ज्ञानाचा हा पाट सरळच वाट, सुंदर तो घाट मराठीला, सुंदर तो घाट मराठीला. हिचे हे सौंदर्य जणू की माधुर्य, हिचे हे सौंदर्य जणू की माधुर्य, वेगळे औदार्य मराठीचे, वेगळे औदार्य मराठीचे. आता शेवटच्या ओळी आहेत. शब्दांची ही खान जाणकार जाण, शब्दांची ही खान जाणकार जाण, मिळे बहुमान मराठीने, मिळे बहुमान मराठीने, मिळे बहुमान मराठीने. धन्यवाद.